हा मंडळी, चाललोय चिंबोऱ्यांना रात्रीचा. आणि गवता बघा किती गवत आहे. एवढ्या गवतातून चाललोय आम्ही आणि आमचं जोडीदार चालत पुढं गवतातून रस्ता शोधत शोधत. एवढ्या गवतातून चाललोय आम्ही, फुल गवत आहे. बघू रात्रीचा वलावरती चाललोय चिंबोऱ्यांना, बघूया जाऊन चिंबोऱ्या भेटतात का. आता फायनली आम्ही पोचतो इकडं वलावरती. गवत बघा, आमच्या हाईटपेक्षा जास्त उंच गवत आहे इथं. राजा काय आहे?
काय नाही, चाललोय चिंबोऱ्यांना.
चिंबोऱ्यांना भेटतील ना?
भेटतील ना.
चला पोचलो वाटतं वलाजवळ.
वल्याजवळ पोहोचलोय, पण पाणी कमी आहे थोडा.
पाणी कमी कुठं? हे बघ पाणी.
मासं बघ किती आहे.
आयला मास मंडळी, मास बघा, बारीक बारीक मासे बघा कॉर्नरला किती आलेत. बघा मासे बघा. हा तर निशूला चिंबोरी दिसले.
काय मासं रे.
बघू आता दगडातून काढतोय निशू चिंबोरी. बारीक बारीक मासे पण येतात मध्ये मध्ये.
हो, मासं बघ किती आहे.
हा निशू तुटून पडलाय. बघू बारीकच आहे वाटतं,
जसं मोठी नाही, मीडियम साईज.
पण चला पहिलीच बोवणी तर झाली. ही दगड नाही आलत का? भांगडा तर तुटून आलाय. चिंबोरी येते का नाही बाहेर? हा फायनली पहिली चिंबोरी आलेली आहे.
पहिली शंभर आहे.
निशूने दगडातून काढली तिला. मंडळी फायनली दुसरी चिंबोरी राजाने पकडली इकडं. राजा दाखव नीट. हा मस्त चिंबोरी भेटली. चला म्हणजे आज चिंबोरी आपल्याला भेटणार. चला
हम्म.
फायनली मोठी चिंबोरी भेटले.
हो.
काढ पट्टा काढ, पट्टा काढ दिला तर जाऊन कशी देतो मी. सावली तरी जाऊन नाही जाणार. काय राजा?
दाखवतो.
फायनली मोठा पीस भेटलाय. आडवं कर, आडवं नको.
राजा खोल. फायनली मंडळी वाम पण भेटले बघा. वाम कसली मोठी आहे,
हे बघा, एक सव्वा किलोच्या पुढचे,
एक किलोच्या पुढचीच आहे. जबरदस्त साईज, साईज बघा कसली खतरनाक वाम भेटली आम्हाला.
दोन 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 फूट होईल, दोन फूट.
आज दिवस चांगला आहे आमचा.
चला
अजून एक चिंबोरी भेटले,
छोटे आहे.
चला,
छोटी आहे पण बरी आहे. असते असते पिशवी भरते आपली. दाखव पिशवी राजा.
हे बघ.
पिशवीत आता वांबच दिसते तडाखी, चिंबोऱ्या दिसतच नाही. मंडळी फायनली आमचा आज दिवस चांगला आहे. मस्त चिंबोरे पण भेटतात आणि वांब तर खतरनाक भेटले एकदम. पहिल्यांदा आम्ही शिकार वांबी मारले त्याच्या आधी, पण ही वांब एकदम जबरदस्त साईज भेटले, जुनी वांब आहे एकदम. चला पुढे बघत राहा, अजून काय भेटतंय तुम्हाला दाखवतो. आणि चिखलातून काढली चिंबोरी.
हो, पलत होते,
पळू नको, बारीक बिरीक चालतील आम्हाला.
पकड पकडले त्यांनी.
हा. राजा खोल पिशवी. मंडळी पाणी बघाल ना, भरपूर पाणी आहे इकडं.
डोक्याच्या वरती
हां, फुल पाणी आहे, जंगल पण आहे भरपूर. बघू आता काय अजून भेटतोय. ते काय I D कोणाचा लटकला आहे. <laughs> कर्जत विकास मंदिर, विद्या विकास मंदिर कर्जत.
काय नाव बघ, पूर्ण नाव आहे.
<laughs> चिंबोरी भेटले निशूला, मस्त चिंबोरी भेटले.
उलटी पकडलं दाखव नंतर आला.
राजा कुठं राहिला? एक चिंबोरी भेटली राजा आम्हाला इकडं. मस्त साईज भेटले, बिग साईज भेटले एकदम बिग साईज. राजा मस्त आहे ना,
मस्त पीस आहे. थांब जरा.
मस्त पीस आहे म्हणतो राजा. पिशवी भरली का राजा?
हम्म हम्म
वरती येतात का?
हम्म.
तो दाखव नक्की.
असं डॉन आहे. हे डॉन कुठे गेला? हे बेडूक <laughs> कसली बेडकं बसलेत पाण्यामध्ये मोठी मोठी.
बंद करू तुला मग निघते बघू.
बाजूला
हम्म, आणि निशू कसली दगड हालत पण नाही तुला ती. हल्ली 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 फायनली दगड हल्लेली आहे. काय नाही दिसत तिच्या खाली.
बघ.
मारली दाखवू हे बघ.
मार तू डाकू मार.
चला निघाले का?
कुठे गेला रे? तर मागच्या वेळी बघ.
मंडळी फायनली चिंबोऱ्या पकडून झाल्यात आणि आता आम्ही घरी निघालोय.
आता चाललो घरी.
राजा दाखव पिशवी किती भरली आपली. अशीच हा, मजबूत पिशवी भरले.
हे बघ एवढी भरले.
काम पच्चीस झालेला आहे आपला सगळाच.
वांबी बिंबी शिप बिप चिंबर बिंबर समजे.
गाडी इकडे लावले जंगलात, सगळं इकडे जंगल आहे मंडळी, फुल गवत आहे सगळीकडून एकदम.
वाडा आमच्या प्रधानचा इथं.
हां, आणि ही आमची गाडी. चला काम पच्चीस झालं आहे आमचा, मस्त सोय झाली आमची.
ड्रायव्हर पण पाहिजे ते.
आता आम्ही चाललो घरी, जास्त काय फिरत नाही. दे
पट्टा उतर.
पट्टा हा तुझ्या हातात दे.
पट्टा दे. हे फायनली किती चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला, भरपूर चिंबोऱ्या भेटल्यात, शिपे पण भेटलेत आणि वाम कसली मोठी वांब आहे. दुसरी पण वांब भेटली, दाखव रे, दुसरी दाखवलीच नाही आपण.
खालती
हे बघ, हे बघ, हां दुसरी वांब दाखवलाच भेटली नाही आपल्याला.
जिवंत आहे ते अजून. पकडली शंभरीने.
चिंबोऱ्या पण मस्त मोठ्या मोठ्या भेटल्यात.
तुझ्या हात घालायला तुझी
राजा घाबरतो नुसता.
हे बघ.
हां ही दुसरी वांब, दुसरी पण वांब मस्त भेटले. पहिली तर काय शॉलेट एकदम.
थांब राजा, असं आले थोडं. ही चिंबोरी गेली बघ खालती. ए.
राजा घालवशील चिंबोऱ्या का?
नाही जाणार तिथे, नाही जाणार तिथे. पप्पाच्या बरोबर आहे इथं.
मंडळी फायनली आपण चिंबोऱ्यांची घरी आलो आहे, फ्रेश झालो आणि जेवून वगैरे बसलो. तर मंडळी चिंबोऱ्या तुम्ही बघितल्या असतील पकडताना, जाम मजा आली. पावसाला गेला चार दिवस झाले पाऊस बंद झाला आणि नाल्याला पाणी कमी झाला. तर म्हटलं चला जाऊन बघावं चिंबोऱ्या भेटतात का. तर चिंबोऱ्या मस्त भेटल्या, वाम पण भेटली, मस्त एकदम पद्धतशीर काम झालेलं आहे आमचा. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.